नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. राज्यातील महायुती सरकारला अखेर जाग आलेली आहे. आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांचे आपण जरा जास्तच लाड करतोय याचं भान राज्य सरकारला आलेलं आहे. मराठा आरक्षण जाहीर केल्यानंतर सुद्धा मनोज जरांगे पाटील यांची पाहून घेऊ, बघून घेऊ ही भाषा बंद होत नव्हती. जाळपोळ आणि रस्ता रोकोचे तमाशे थांबत नव्हते. देवेंद्र फडणवीस जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्यावर गुरगुरल्यानंतर आता जरांगेंची उलटी गिनती सुरू झालेली आहे, याची कुणकुण अनेकांना लागली. राज्य सरकारने आता आपलं रौद्ररूप दाखवायला सुरुवात केलेली आहे. या अराजकाचे सूत्रधार कोण आहेत ते शोधण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. राज्य सरकारने या प्रकरणी आता एस आय टीची घोषणा केलेली आहे. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनादरम्यान जरांगेंचा विषय उपस्थित केला जाणार हे अपेक्षितच होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी या प्रकरणी आपली अत्यंत सुस्पष्ट भूमिका मांडली. कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही आहे, कायदा हातात घेण्याचा कोणालाही अधिकार नाही आहे, असे खडे बोल मुख्यमंत्र्यांनी सुनावले. गाव बंद, रस्ता बंद ही काय भाषा झाली का, असा सवाल विचारला. आधी जरांगे माझ्या विरोधात बोलले, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात अत्यंत खालच्या पातळीची भाषा त्यांनी वापरली. कोणाचाही एकेरी भाषेत उल्लेख सहन केला जाणार नाही असं स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी बजावलं. मुख्यमंत्र्यांनी जरांगेंचे कान उपटले. खरं तर याला थोडासा उशीर झालेला आहे, तरीसुद्धा देर आहे दुरुस्त आहे. जे खूप आधी घडलं पाहिजे होतं ते अखेर आज घडलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी आपली सविस्तर भूमिका मांडली. ते जे काही म्हणाले ते अत्यंत सूचक आहे. जरांगेंचे कोणाच्यासोबत फोटो आहेत, त्यांच्या कोणासोबत गुप्त बैठका होत होत्या, त्यांना पैसा कोण पुरवत होतं, हे आता हळूहळू बाहेर येऊ लागलं आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणी एस आय टीची घोषणा केली खरी, म्हणजे आता खऱ्या अर्थाने चौकशीला सुरुवात होईल. परंतु राज्य सरकारकडे यापूर्वीच या प्रकरणातला भरपूर मसाला उपलब्ध आहे. विधिमंडळामध्ये सर्वच सांगता येत नाही, कारण विधिमंडळामध्ये मर्यादा पाळाव्या लागतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी जरांगे प्रकरणी आपापली भूमिका व्यक्त केली, परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ज्या पडद्याआड आहेत आणि त्याची छोटीशी झलक शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी सभागृहाच्या बाहेर बोलताना दाखवली. संजय शिरसाट म्हणाले की जरांगे कोणाला भेटत होते, कुठे भेटत होते, कोणत्या हॉटेलमध्ये भेटत होते, त्यांची काय चर्चा सुरू होती याचा सगळा तपशील राज्य सरकारकडे आहे. शिरसाट यांनी या प्रकरणी आमदार रोहित पवार आणि आमदार Rajesh Tope या दोघांची नावं घेतली आणि हे दोघेही कोणाच्या जवळचे आहेत हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. राज्यात बराच काळ काय चित्र दिसत होतं, आंदोलन करणारा एक नेता राज्याच्या गृहमंत्र्याला धमकावतो, त्याच्याबद्दल वाटेल ते बोलतो, त्याचा एकेरी भाषेत उल्लेख करतो, त्याचा वारंवार पाणउतारा करतो.
साध्या वर्दीतल्या पोलिसाला जर कोणी धमकावलं तर पोलीस तातडीने त्याच्यावर कारवाई करतात, पोलीस स्टेशनमध्ये आणून त्याचा पुठ्ठा सुजवतात. इथे तर राज्याच्या गृहमंत्र्याच्या विरोधात सातत्याने विधानं केली जात होती. इथे तर जरांगे प्रत्येकाच्या विरोधात बोलत होते. रोज सकाळी उठायचं आणि कोणाला तरी शिव्या घालायच्या. हा कार्यक्रम सातत्याने सुरू होता. खरं तर राज्य सरकारने तेव्हा कारवाई केली पाहिजे होती जेव्हा जरांगे पहिल्यांदा म्हणाले की दोघातला एक उपमुख्यमंत्री काड्या करतोय. परंतु राज्य सरकार शांत बसलं, स्वस्थ बसलं. डोक्यावरून पाणी जाईपर्यंत राज्य सरकारने वाट पाहिली. कदाचित ही राज्य सरकारची रणनीती असू शकेल. जरांगेंच्या मनाचा थांग घेण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून सुरू होता. त्याच्यासाठी ते काय बोलतात, कोणाच्या गाठीभेटी करतात, या गाठीभेटी कुठे होतात आणि या गाठीभेटींमध्ये काय शिस्त, याच्यावर राज्य सरकारचे अधिकारी करडी नजर ठेवून होते. आणि जेव्हा जरांगेंचा हेतू स्पष्ट झाला त्यानंतर राज्य सरकारने या प्रकरणी ठोस कारवाई करायला सुरुवात केली. जरांगेंचं आंदोलन तोपर्यंतच यशस्वी होतं जोपर्यंत या आंदोलनाच्या मागे असलेल्या हेतूबद्दल जनतेच्या मनात कोणताही संशय नव्हता, शंका नव्हती. जरांगेंच्या बाबत जनतेचं मन अत्यंत स्वच्छ होतं. हा माणूस मराठा समाजाच्या भल्यासाठी लढतोय, मराठा आरक्षणासाठी लढतोय आणि ही सगळी लढाई त्याने स्वयंप्रेरणेने सुरू केलेली आहे असा जनतेचा समज होता. आणि त्याच्यामुळे फक्त मराठा समाजाच्या नाहीत तर अन्य समाजाच्या सदिच्छा आणि शुभेच्छा जरांगेंच्या सोबत होत्या. परंतु जेव्हा जरांगेंच्या बोलण्यातून वारंवार राजकारण डोकावू लागलं, ते असं बोलू लागले की लोकांना वाटायचं की यांना कोणीतरी स्क्रिप्ट दिलेली आहे, यांच्यावर कोणाचा तरी वरदहस्त आहे, या प्रकरणाच्या मागे निश्चित कोणीतरी सूत्रधार आहे आणि तो रिमोटने या सगळ्या गोष्टी ऑपरेट करतोय. जरांगेंच्या सभेला अभूतपूर्व गर्दी होत होती, परंतु या गर्दीमध्ये जे लोक सामील होत होते त्यांना काय हवं होतं? त्यांना आपलं भलं हवं होतं, त्यांना मुलांचं शिक्षण हवं होतं, मुलांना नोकऱ्या हव्या होत्या, त्यांना मराठा समाजाचं हित हवं होतं. त्यापैकी कोणालाही महाराष्ट्रामध्ये जातीचा वणवा पेटवायचा नव्हता, विद्वेषाचा वणवा पेटवायचा नव्हता, त्यापैकी कोणालाही महाराष्ट्रामध्ये अराजक नको होतं. परंतु काही मुठभर लाभार्थींना हे अराजक माजावं अशी इच्छा होती, महाराष्ट्र पेटावा अशी इच्छा होती. आरक्षण जाहीर केल्यानंतर सुद्धा जरांगेने जेव्हा रास्ता रोकोचं आंदोलन जाहीर केलं, ते आंदोलन अत्यंत तुरळक ठिकाणी झालं आणि बोटावर मोजण्या इतके लोक या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. याचा अर्थ स्पष्ट होता की मराठा आरक्षण दिल्यानंतर मराठा समाज आता समाधानी आहे आणि जरांगेंच्या आंदोलनाला त्यांचा पाठिंबा नाही आहे, हे आंदोलन ताणण्यात कोणताही अर्थ नाही आहे असं मराठा समाजातल्या बहुसंख्य लोकांना आता वाटत होतं. आणि याची जाणीव झाल्यामुळे जरांगे अस्वस्थ होत होते, अधिक आक्रमक होत होते आणि त्यामुळेच अनेक लोक त्यांच्यापासून बाजूला आले. जे लोक त्यांच्यासोबत या आंदोलनामध्ये होते त्यांनी एकत्र येऊन त्यांच्याविरोधात आघाडी उघडली, त्यांच्याविरोधात ते सातत्याने बोलायला लागले. मग त्याच्यामध्ये नामदेवराव जाधव आहेत, त्याच्यामध्ये वानखेडेबाई आहेत, त्याच्यामध्ये वाळेकर आहेत, त्याच्यामध्ये बारसकर महाराज आहेत आणि हे सगळे एका पाठोपाठ एक बोलू लागल्यामुळे जरांगेंची पोलखोल व्हायला लागली. त्यांचा हेतू काय हे आता थेट जनतेपर्यंत पोचू लागलं. आणि या आंदोलनादरम्यान घडलेल्या अशा अनेक गोष्टी ज्या पडद्याच्या आड आहेत, ज्या पडद्याच्या आड घडत होत्या, त्या आता थेट लोकांपर्यंत जाऊ लागल्या. या आंदोलनामध्ये रोहित पवार आणि Rajesh Tope हे जरांगेंच्या पाठीशी वारंवार उभे राहिलेले दिसतात, त्यांच्याबरोबर यांच्या बैठका झालेल्या दिसतात. आणि त्यानंतर या आंदोलनाचा सूत्रधार कोण असावा याच्याबाबत आता कोणताही सस्पेन्स उरलेला नाही आहे.
जरांगेंचं हे आंदोलन जेव्हा सुरू होतं तेव्हा आत्तापर्यंतचं सगळ्यात श्रीमंत आंदोलन म्हणजे किमान महाराष्ट्रापुरतं तरी, म्हणजे दिल्लीत एक आंदोलन झालेलं शेतकऱ्यांचं, ते आंदोलनसुद्धा फाईव्ह स्टार आंदोलन होतं, परंतु त्याची छोटीशी झलक महाराष्ट्रामध्ये जरांगेंच्या आंदोलनाच्या दरम्यान दिसू लागली होती. जे सी बी होते, फुलांची उधळण होती, जेवणावळी होत्या, वाहनांचे ताफे होते आणि या सगळ्या कार्यक्रमामागे, या सगळ्या उपक्रमामागे, या सगळ्या खर्चामागे फायनान्सर कोण आहे असा प्रश्न अनेक लोकांना पडत होता. जरांगे वारंवार सांगत होते की ही जनतेची इच्छा आहे, परंतु ही जनतेची इच्छा नव्हती, हा भपका कोणीतरी स्पॉन्सर केलेला होता. आता एस आय टी चौकशी सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे हा वित्त पुरवठादार कोण याच्यापर्यंत हा तपास निश्चितपणे जाणार आहे आणि त्याचं नाव महाराष्ट्राच्या समोर येणार आहे. या आंदोलनाच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी झालेली जाळपोळ, काही ठिकाणी झालेली हिंसा आणि दगडफेक याचा स्वतंत्रपणे विचार करता येत नाही. थोडं जर आठवून बघितलं तर या आंदोलनाच्या आधीसुद्धा महाराष्ट्रामध्ये धार्मिक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. अनेक ठिकाणी दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली होती आणि अनेक ठिकाणी छोटे मोठे हिंसाचाराचे प्रकारसुद्धा सुरू होते. आणि त्यावेळी महाराष्ट्रातले दोन नेते वारंवार हे सांगत होते की महाराष्ट्रामध्ये दंगल होणार आहे, महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचा भाजपचा डाव आहे. हे विधान फक्त एक दोनदा आलेलं नाही आहे, हे विधान वारंवार आलेलं आहे. याचा अर्थ कुणाला तरी महाराष्ट्रामध्ये अराजक हवं होतं, कुणाला तरी महाराष्ट्र पेटवायचा होता. तो धार्मिक तणावाचा विषय संपला आणि त्याच्यानंतर ही मराठा आरक्षणाची लढाई सुरू झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या घटना व्हाव्यात अशा प्रकारचे प्रयत्न काही मुठभर लोक करत होते. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, अनेकदा झाला, सातत्याने होतोय. एक प्रयत्न अपयशी झाला की दुसरा प्रयत्न. आधी धार्मिक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आणि तो प्रयत्न फसल्यानंतर जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आणि या अराजकाचा निश्चितपणे कोणीतरी सूत्रधार आहे. तो सूत्रधार या एस आय टी तपासाच्या निमित्ताने जनतेसमोर येईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून जरांगेंना शिव्या घालण्याची बुद्धी कुणाच्या ताकदीमुळे येत होती ही बाबसुद्धा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली पाहिजे. एस आय टीच्या तपासामध्ये या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोचतील आणि सूत्रधाराचा खरा चेहरा उघड होईल अशी अपेक्षा करूया. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.